आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत शेतकऱ्यांचं मोठं योगदान असल्याचं सांगत शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं पोंगल उत्सवात प्रतिपादन. देशाच्या संरक्षणात माजी सैनिकांचं मोठं योगदान असल्याचं सांगत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी वेटरन्स डे निमित्त व्यक्त केली कृतज्ञता. भारतीय नौदलाचं नौकानयन जहाज INSV Kaundinya मस्कतमधील बंदर सुलतान काबूस इथं पोहोचलं. या कामगिरीबद्दल सर्व खलाशांचं स्वागत. डिसेंबर महिन्यात देशाच्या घाऊक किमतींवर आधारित महागाई दरात किरकोळ वाढ. दहिसर इथलं विमान प्राधिकरणाचं रडार गोराईला हलवण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय नागरी विमान मंत्रालयाची मंजुरी मिळाल्यानं दहिसर पुनर्वसनाचा मार्ग मोकळा, मुख्यमंत्री. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सज्ज. निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर घरोघरी प्रचाराची परवानगी देणारा आदेश जुनाच, निवडणूक आयोगानं केलं स्पष्ट. पाडू तंत्रज्ञानाचा वापरही अपवादात्मक स्थितीतच होणार. बिनविरोध निवड झालेल्या जागी माघार घेतलेल्या उमेदवारांवर दबाव किंवा प्रलोभन असल्याविषयी चौकशी करण्याचे निर्देश दिल्याची निवडणूक आयुक्तांची माहिती. सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा उत्सव असलेल्या मकर संक्रांतीचा देशभरात उत्साह. पतंगोत्सवासह आज विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि राजकोट इथल्या सामन्यात न्यूझीलंडसमोर 285 धावांचं लक्ष्य. KL राहुलच्या शतकी खेळीमुळे भारताची धावसंख्या सावरली.